जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेहदर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. ही शाळा आदिवासी भागातील शाळा असून गावातील शंभर टक्के लोक अनुसूचित जमाती या संवर्गात मोडतात. बहुतांश लोक मजुरी करतात. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात शाळेतील विद्यार्थी पटसंख्या चाळीस इतकी आहे. भारतीय स्वातंत्र्यदिनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शाळेतील शिक्षक श्री Anil Gabaji Wagh व श्रीमती योगिता तुकाराम आहेर यांनी शाळेत उपस्थित पालक तसेच ग्रामस्थांसमोर विद्यार्थ्यांच्या पोषण मूल्यांचा विचार करता मिष्ठान्न आहार योजना या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल सविस्तर चर्चा केली. या उपक्रमानुसार पालक तथा लोकसहभागातून संपूर्ण वर्षभर प्रति शनिवारी पालकांकडून विद्यार्थ्यांना मिष्टान्न आहार देण्याबाबत ठरले. सर्व नियोजनाची जबाबदारी प्राथमिक शिक्षक श्री अनिल वाघ यांच्यावर सोपवण्यात आली. या उपक्रम राबवल्यानंतर या उपक्रमाची निष्पत्ती खालीलप्रमाणे दिसून आली. या उपक्रमामुळे मुलांना तृणधान्ययुक्त पदार्थ, फळं खायला मिळाल्याने विद्यार्थ्यांना पोषण घटक मिळाले. शनिवारी सकाळची शाळा असल्याने काही विद्यार्थी उशिरा उठायचे, शाळेत उशिरा यायचे. आता उशिरा येणे बंद झाले. विद्यार्थ्यांची उपस्थिती शंभर टक्के झाली. शाळा व पालक संपर्क वाढला. त्याचा फायदा पालकांचे शाळेकडे लक्ष देणे वाढले. त्याचा उपयोग शालेय समस्या सोडविण्यासाठी होऊ लागला. सदर उपक्रमाचे कौतुक शालेय पोषण आहार लेखाधिकारी, जिल्हा परिषद नाशिक श्रीयुत विजय मोरे साहेब तसेच गट विकास अधिकारी, पंचायत समिती कळवण श्री निलेश पाटील यांनी दखल घेत शिक्षक व शाळेचे कौतुक केले.
एकनिष्ठा.